जय जय रामकृष्ण हरिमाऊली. आज आपण ज्या अभंगावर चिंतन करणार आहोत तो नुसता शब्द नाही, तर तो आपल्या जीवनाची दिशा सांगणारा आरसा आहे. आपण इथे सगळे ज्ञान मिळवायला नाही, तर भक्तीच्या या वाटेवरचं वर्म समजून घ्यायला जमलो आहोत. आपण म्हणालात, Tuka Jhalase kalas. खरं आहे. वारकरी संप्रदायाच्या भक्ती इमारतीवर संत तुकाराम महाराज हे कळसाप्रमाणे शोभतात. कळस कशासाठी असतो? संपूर्ण मंदिराला एक अंतिम रूप देण्यासाठी, त्याला पूर्णत्व देण्यासाठी. नामदेव महाराजांनी ज्या भक्तीचा विस्तार केला आणि ज्ञानोबारायांनी ज्या भक्ती मार्गाची पाया रचला, त्या कळसाने म्हणजे तुकोबारायांनी त्या भक्तीला, त्या ज्ञानाला सामान्य माणसाच्या जीवनात आणून ठेवलं. भक्ती आणि व्यवहार यांचं नातं काय असावं हे त्यांनी त्यांच्या अभंगातून इतकं सहज सांगितलं की ते वाचताना ऐकताना वाटतं, अरे देवा, हे तर माझंच आहे. आणि आज आपल्या या कळसाचं तेज पाहणार आहोत. आपण ज्या अभंगावर चर्चा करणार आहोत तो अभंग बाह्य कर्मकांड आणि अंतर्मनातील शुद्ध भक्ती यातील फरक स्पष्ट करतो. आजच्या जगात आपण खूप गोष्टींचा दिखावा करतो, पण आतून रिक्त असतो. तुकोबाराय आपल्याच मनातील हा ढोंगीपणा उघड करतात आणि म्हणतात, अरे वेड्या, तू हे काय करतोय? आपल्या चिंतनाची शैली ही केवळ माहिती देणारी नसेल, तर ती तुम्हाला जागृत करणारी असेल. माझ्या बोलण्यातून तुम्हाला प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्यामागे दडलेली तुकोबारायांची तळमळ अनुभवायला मिळेल. हा अभंग म्हणजे केवळ आध्यात्मिक उपदेश नाही, तर आपल्या अहंकारावरचा आणि दांभिकपणावरचा तुकोबारायांचा कठोर पण प्रेमळ प्रहार आहे. माझी भूमिका इथे केवळ निरूपण करणारी नाही, तर तुकोबारायांच्या विचारांना तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवणारी एक सेतू, पूल बनवण्याची आहे. चला तर मग सुरू करूया पहिल्या चरणापासून. अभंग असा आहे: तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खड, कासिनला शिवा उगा न भजता पांडुरंगा, मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी, तप करुणी तीर्थाटन वाढविला अभिमान, वाटिले ते धन केली अहंता जतन, तुका म्हणे चुकले वर्म केला उघाची अधर्म, कासिनला शिवा उगा न भजता पांडुरंगा. आता आपण प्रत्येक चरणानुसार सविस्तर अर्थ जाणून घेऊया. तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खड. श्रोते हो, तुकोबारायांनी अभंगाची सुरुवात स्फोटक केली आहे की आपल्याला लगेच प्रश्न पडतो, अरे हे काय चाललंय? कर्मकांडाचा देखावा आणि अंतर्मनातील आग. तुकोबाराय म्हणतात, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खड. याचा अर्थ काय?
आपण यज्ञ करतो, होम हवन करतो, अग्नी प्रज्वलित करतो आणि त्यात तीळ, तांदूळ, जवस, समिधा असं काय काय अर्पण करतो. आपण मोठ्या श्रद्धेने म्हणतो, देवा मी हे तुला अर्पण करतो आहे, माझ्या चुका माफ कर, मला शांती दे. पण तुकोबाराय म्हणतात, अरे वेड्या, तू ज्या अग्नीत फक्त तीळ आणि तांदूळ जाळतो आहेस, जाळायला खरं काय पाहिजे? काम, वासना, क्रोध, राग, संताप आणि तैसेची खड, जे वाईट अमंगल आहे, म्हणजे मत्सर, लोभ, मोह, मद, यांना शास्त्रात षडरिपू असं म्हटलेलं आहे. हे सहा शत्रू आपल्या आत बसले आहेत. या चरणातून तुकोबारायांनी त्या माणसाला फटकारलं जो तोंडाने रामकृष्ण हरी म्हणतो, गळ्यात माळ घालतो, कपाळावर गंध लावतो, पण त्याचा स्वभाव मात्र अग्निपेक्षाही जास्त जहाल आहे. तुम्ही विचार करा, एका गावात एक महाराज आहेत, रोज यज्ञ करतात, गोड बोलतात, पण त्यांच्या मनात दुसऱ्यांच्या प्रगतीबद्दल मत्सर आहे. एखादा माणूस पुढे गेला की त्यांना पोटदुखी सुरू होते. महाराज यज्ञामध्ये तुपाची आहुती देतात, पण त्यांच्या डोक्यात सतत दुसऱ्याचं वाईट कसं करायचं हाच विचार असतो. तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा, तू बाहेरचा अग्नी शांत करण्याचा प्रयत्न करतोय, पण तुझ्या आत जो कामाग्नी आणि क्रोधाग्नी धगधगतो आहे तो तू कधी विझवणार? काम आणि क्रोध हे दोन राक्षस आहेत. काम आपल्याला वाईट गोष्टींकडे ओढतो आणि क्रोध आपल्याला दुसऱ्याचा शत्रू बनवतो. जेव्हा तुम्ही क्रोधाने लाल होता तेव्हा तुमचे बोलणे आणि वागणे पूर्णपणे अधार्मिक होऊन जाते. त्या क्षणाला तुमचा गळा कितीही माळांनी भरलेला असला तरी तुम्ही देवापासून कोसो दूर गेलेले असता. तुकोबारायांची तळमळ हीच आहे. तू बाह्य उपचारांवर इतका खर्च करतोयस, इतका वेळ देतोस, पण मुख्य व्याधी ती तुझ्या मनात आहे. तीळ जाळून, तांदूळ जाळून शरीराला शुद्धी मिळेल, पण मन शुद्ध होणार नाही. उदाहरणार्थ समजा एखाद्या माणसाच्या घरात पाणी गळतंय, छप्पर खराब आहे. तो माणूस रोज घरच्या दरवाजावर सुंदर रांगोळी काढतोय, तोरण लावतोय, पण छप्पर दुरुस्त करत नाही. पाणी गळणं थांबणार का हो? नाही. तीळ जा तीळ तांदूळ जाळून जाळणं हे दरवाजावर रांगोळी काढण्यासारखं आहे. ते सुंदर दिसतं, पण मनातील गळती काम क्रोध थांबवत नाही. श्री संत तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, काम क्रोध वैरी घातले बाहेरी, बैसला अंतरी पांडुरंग. यासाठीच तुकोबाराय म्हणतात, खरी आहुती ती आहे जी तुमच्या वाईट सवयीं वाईट सवयींची देता. ज्या दिवशी तुमचा राग तुमच्यावर विजय मिळवणार नाही, त्या दिवशी समजायचं की तुम्ही क्रोधाची आहुती दिली. ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याच्या म सुखात मनापासून आनंदित व्हाल त्या दिवशी समजायचं की तुम्ही मत्सराची आहुती दिली. हाच खरा यज्ञ आहे, हीच खरी भक्ती आहे. काम आणि क्रोधाला जाळल्याशिवाय भक्तीचा प्रकाश तुमच्या जीवनात येणार नाही. म्हणून आजपासून संकल्प करा, मी देवाला सोने चांदी नाही तर माझ्या मनातील काम क्रोध अर्पण करीन. हाच तुकोबारायांच्या चरणात या चरणाचा खरा संदेश आहे. का सिनला सिवा उगा न भजता पांडुरंगा. श्रोते हो, पहिल्या चरणात तुकोबारायांनी बाह्य कर्मकांडात अडकलेल्या जीवाला आरसा दाखवला. आता दुसऱ्या चरणात ते आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा आणि थेट प्रश्न विचारतात, जो आपल्याला सगळ्यांच्या रोजच्या जीवनाशी जोडलेला आहे. तुकोबाराय म्हणतात, का सिनला सिवा उगा न भजता पांडुरंगा. कशासाठी धावपळ? सिन्न म्हणजे काय? सिन्न म्हणजे थकणे, दमून जाणे, कष्ट करणे. तुकोबाराय म्हणतात, अरे वेड्या, जीवाला तू वाऊगा निरर्थक फुक्कट कशासाठी सिनला आहेस? कशासाठी स्वतःला दमवतो आहेस? आणि या थकव्याचं मूळ कारण म्हणजे काय आहे? न भजता पांडुरंगा, म्हणजे तू पांडुरंगाला विसरून किंवा खरी भक्ती न करता इतका निरर्थक आटापिटा करतो आहेस ना. आजकालचं आयुष्य बघा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण सगळे धावतो आहोत, पोटासाठी, पदासाठी, प्रतिष्ठेसाठी. पण जर कोणी आपल्याला विचारलं, महाराज एवढं धावून तुम्हाला काय मिळालं, तर आपण शांत होतो. तुकोबारायांची ही ओढ म्हणजे आपल्या आधुनिक जीवनावरचा एक भावनिक आणि थेट प्रहार आहे. आपण मंदिराच्या दहा पायऱ्या चढताना थकतो, पण ऑफिसच्या कामासाठी रात्रभर जागरण करतो. आपण देवासमोर हात जोडायला कंटाळा करतो, पण स्टेटस आणि प्रसिद्धीसाठी नको तेवढे कष्ट करतो. याच कष्टांना तुकोबाराय वाऊगा सीन म्हणतात. माऊली, हा वाऊगा सीन म्हणजे काय? पैशासाठी धावपळ. माणूस इतका पैसा कमवतो की त्याला तो खर्च करायलाही वेळ मिळत नाही. घरात पैशाचे ढिगारे आहेत, पण घरात आनंदाचा एक कण नाही. पैसा कमावण्यासाठी आरोग्य गमावलं आणि आता आरोग्य परत मिळवण्यासाठी पैसा खर्च करतोय. हा वाऊगा सीन नाही तर काय आहे? मान सन्मानासाठी खटाटोप, समाजात नाव मोठं करायचं, त्यासाठी नको त्या लोकांचे पाय धरायचे, खोटं बोलायचं, दुसऱ्याला खाली पाडायचं, पद मिळालं की आणखी मोठ्या पदाची भूक. ही भूक कधी संपत नाही. ही अहंकाराची शर्यत म्हणजे वाऊगा सीन आहे. बाह्य भक्तीचा दिखावा. तुम्ही भजनात मोठ्याने ओरडता, गाता, टाळ वाजवता, त्यामुळे तुम्हाला तुमच्या गळ्याला आणि हाताला त्रास होतो, सिनलासी. पण भजनातून बाहेर पडल्यावर तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल द्वेष असेल तर तुमचा तो सगळा शारीरिक कष्ट फुकट गेला, कारण तुम्ही पांडुरंगाला भजलाच नाही.
तुम्ही फक्त लोकांना दाखवण्यासाठी गाणं गाल गायलं. पांडुरंग भजने म्हणजे काय? पांडुरंग भजने म्हणजे केवळ मूर्ती नाही. पांडुरंग म्हणजे निस्वार्थ प्रेम, शांती आणि समत्व. पांडुरंग भजने म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्याशी बोलता तेव्हा तुमच्या बोलण्यात प्रेम असणे. पांडुरंग भजने म्हणजे जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही शांत राहून संयम पाळणे. पांडुरंग भजने म्हणजे तुमच्या कामात प्रामाणिकपणा असणे. जर तुमच्या कामात प्रामाणिकपणा नसेल तर तुमच्या स्वभावात नम्रता नसेल, तर तुम्ही कितीही माळ जपली तरी तुम्ही पांडुरंगाला भजलेच नाहीत. महाराज एके ठिकाणी म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आपण एक देव सोडून जीवनात सगळं मिळवलं तर आपला जन्म फुकट गेला, वाया गेला म्हणावं लागेल. उदाहरणार्थ, एक शेतकरी शेतात दिवसभर काबाड कष्ट करतो, पण जर तो पेरणीच्या वेळी चांगले बी न पेरता भाजलेले बियाणे पेरून आला तर त्याचा शीन, कष्ट वावगा निरर्थक जाईल ना, कारण त्याला पीक मिळणार नाही. तसेच आपण जर आयुष्याच्या शेतात फक्त स्वार्थाच्या भाजलेले बियाणे पेरून आले तर प्रेम भक्तीचं बी पेरलं नाही तर आयुष्यभर कष्ट करून शेवटी काहीच हाती लागणार नाही. तुकोबाराय आपल्याला कडकडीनं सांगतात, अरे थोडं थांब, विचार कर. तू धावतो आहेस पण तुझी दिशा बरोबर आहे का? जर तुझा प्रवास पांडुरंगाच्या सत्याच्या, शांतीच्या, प्रेमाच्या दिशेनं नसेल तर तू कितीही धाव, तू फक्त दमणार आहे, तुला शाश्वत आनंद मिळणार नाही. म्हणूनच आज स्वतःला विचारा, माझ्या आयुष्यातील सीन, कष्ट हा सार्थ आहे किंवा उगा? माझा प्रत्येक क्षण पांडुरंगाच्या सत्कर्माच्या स्मरणात जातोय की केवळ भौतिक सुखांच्या मागे? या विचारांनीच तुमच्या जीवनातील निरर्थक धावपळ थांबेल आणि खरी शांती मिळेल. मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. माऊली, आपण आता तुकोबारायांच्या अभंगातील तिसऱ्या आणि सर्वात धारदार चरणाकडे आवडत आहोत. या चरणात तुकोबारायांनी त्या लोकांना थेट लक्ष्य केलं आहे जे ज्ञानाचा आणि शिक्षणाचा उपयोग अहंकार आणि दांभिकपणा वाढवण्यासाठी करतात. तुकोबाराय म्हणतात, मानदंभासाठी केली अक्षरांची आटी. ज्ञानाचा अहंकार जेव्हा ज्ञान कष्ट बनते. या चरणाचं विभाजन दोन भागात करायचं आहे. केली अक्षरांची आटी. अक्षरांची आटी करणं म्हणजे अक्षरज्ञान मिळवण्यासाठी केलेले अतोनात कष्ट. रात्रंदिवस जागून डोळ्यांना त्रास करून मोठमोठे ग्रंथ मुखोद्गत तोंडपाठ करणे हा कष्ट साधो साधासुद्धा नाही हो.
मानदंभ पोटासाठी. पण हे सगळे कष्ट कशासाठी केले? केवळ मान, सन्मान, प्रसिद्धी आणि दंभ, ढोंग, अहंकार वाढवण्यासाठी आणि शेवटी पोटासाठी, म्हणजे भौतिक स्वार्थासाठी. महाराजांनी आपल्याला अभंग गाथेत या दांभिकपणावर खूप ताशेरे ओढलेले आहेत. पोटासाठी संत झाले कलित बहुत. श्रोते हो, यातील वेदना समजून घ्या. ज्ञान हे आपल्याला नम्र बनायला बनवायला पाहिजे. ज्ञानाने आपण शांत आणि समाधानी व्हायला पाहिजे. पण आजकाल काय होतं, लोक भगवद्गीता, उपनिषद, पोथ्या वाचतात, तोंडपाठ करतात, पण केवळ इतरांना कमी लेखण्यासाठी. एखादा पंडित किंवा महाराज जेव्हा प्रवचन देतात तेव्हा ते इतके अवघड शब्द, इतक्या क्लिष्ट व्याख्या वापरतात की ते सामान्य माणसाला बुद्धीच्या पलीकडे असतात. त्यांचा उद्देश लोकांना ज्ञान देणं नसतो, तर लोकांना ते दाखवणं असतो की मी तुमच्यापेक्षा किती मोठा ज्ञानी आहे. हाच तो मानदंभ आहे. तुकोबाराय म्हणतात, अरे अशा व्यक्तीने ही अक्षरांची अटी केली आहे, तो कष्ट फुकट गेला. कल्पना करा, एखादा विद्यार्थी खूप मेहनत करून विद्या मिळवतो, तो खूप मोठा ज्ञानेश्वर बनतो. पण त्याला जर रस्त्यावर एखादा गरीब माणूस भेटला, त्याला साधी मदत हवी आहे, तर हा ज्ञानी माणूस त्याला मदत करत नाही. उलट तुझं कर्मच तसं आहे असं म्हणून त्याला तुच्छ लेखतो. मग सांगा, या ज्ञानाचा काय उपयोग? हे ज्ञान पोटासाठी वापरलं जातं, म्हणजे त्याचा उपयोग केवळ व्यवसायासाठी केला जातो. मी प्रवचनकार आहे, मी कीर्तनकार आहे, म्हणून मला दक्षिणा द्या. मी मोठा ज्ञानी आहे म्हणून माझी आरती करा. ज्ञानाला विक्रीची वस्तू बनवले आहे. ज्ञान हे प्रकाश आहे, पण जर तुम्ही ते ज्ञान इतरांना अंधारात ठेवण्यासाठी वापरत असाल तर ते ज्ञान तुम्हाला स्वतःला जाळून टाकेल. ज्ञानामुळे तुमच्या मनात मीपणा वाढतो, मी ज्ञानी हा अहंकार वाढतो आणि अहंकार वाढला की पांडुरंग तुमच्यापासून दूर जातो. विश्वमाऊली ज्ञानोबाराय आपल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथात सांगतात, नवल अहंकाराची गोठी, विशेष न न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. माऊली सांगतात, अहंकार हा साध्या भोळ्या माणसाला नाही तर ज्ञानी माणसाच्या उरावर जाऊन बसतो, कारण देव तिथेच असतो जिथे नम्रता असते. संत तुकाराम महाराज सांगतात, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, पण त्यांचा भाव किती नम्र होता. ते म्हणतात, हे विश्वची माझे घर. माऊलींचे ज्ञान लोकांना जोडते, तोडत नाही. माऊलींबद्दल श्री संत तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी.
किती हो हा नम्रपणा, पण मानदंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. माणसाला इतका कठोर बनवते की जो स्वतःला देवाच्याही वर समजू समजू लागतो. तुम्हीच विचार करा, ज्या व्यक्तीच्या बोलण्यात गोडवा नाही, वागण्यात नम्रता नाही आणि मनात प्रेम नाही, पण त्याला सगळे श्लोक तोंडपाडा तोंडपाठ आहेत, तर त्याला तुम्ही खरा ज्ञानी म्हणाल का? नाही. तुकोबारायांचा संदेश स्पष्ट आहे. ज्ञानाचा अंतिम उद्देश मोक्ष आणि शांती आहे, अहंकार नाही. तुमचं ज्ञान तुमच्या हृदयाला भक्तीने भर भरत नसेल तर ते अक्षरज्ञान केवळ शारीरिक आणि मानसिक कष्ट आहे, ज्याचा आध्यात्मिक फायदा शून्य आहे. म्हणून आजपासून आपण ज्ञानाचा उपयोग मान मिळवण्यासाठी नाही, तर मन शांत करण्यासाठी करूया. नम्रता हेच खऱ्या ज्ञानाचे लक्षण आहे. विद्या विनयेन शोभते. करुणी तप तीर्थाटन वाढविला अभिमान. श्रोते हो, आता आपण या चौथ्या चरणाकडे आलो आहोत, जिथे तुकोबाराय आपल्याला कर्म आणि अभिमान यातील सूक्ष्म अंतर समजावून सांगतात. हे इतकं बारीक आहे की अनेकदा आपले मोठमोठे धार्मिक उद्योगही याच अभिमानामुळे दूषित होतात. तुकोबाराय सांगतात, तप करून तीर्थाटन वाढविला अभिमान. तीर्थाटनाचा प्रवास आणि अहंकाराची गाठ. या चरणात दोन प्रमुख धार्मिक वृत्तींचा उल्लेख आहे, तप आणि तीर्थाटन. तप म्हणजे शरीराला कष्ट देणे, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे, कठोर व्रत करणे, उपवास करणे, ध्यान धारणा करणे. तीर्थाटन म्हणजे काशी, रामेश्वर, Pandharpur अशा पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करणे, दर्शन घेणे. हे दोन्ही उद्योग आपल्याला धर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. मग तुकोबाराय यांना निरर्थक का म्हणत आहेत? कारण हे सगळे कर्म केल्यानंतर जर त्याचा परिणाम वाढविला अभिमान हा होत असेल तर तो संपूर्ण उद्योग व्यर्थ आहे. अभिमान म्हणजे काय? अभिमान म्हणजे मी किती त काहीतरी खास आहे हा भाव. मी इतके दिवस उपाशी होतो, तुम्ही लोक दोन घास खाऊन काय साधणार? मी हिमालयात गेलो होतो, तुम्ही घरी बसून टी व्ही बघत आहात. मी चातुर्मास पाळला, तुम्ही साधे नॉनव्हेज सोडत नाहीत. या मीपणामुळे त्या व्यक्तीच्या मनात एक उच्चत्वाची भावना निर्माण होते आणि तो इतरांना कनिष्ठ, कमी लेखू लागतो. यातील भावनिक सत्य पहा. जेव्हा एखादा माणूस खूप तप करतो तेव्हा शरीराला कष्ट देतो, त्याचा उद्देश मनशुद्धी असतो. पण जर मनशुद्धी होण्याऐवजी मनात गर्व आला की मी इतका कष्ट सोसला, मी पवित्र झालो, तर ते तप पाण्यात गेलं. तीर्थाटन. आपण Pandharpur ला पायी जातो, वाटेत किती कष्ट होतात, पायाला काटे टोचतात, भूक लागते, झोप अपुरी होते. हे कष्ट आपण विठ्ठलाच्या प्रेमापोटी करतो.
आनंदाने स्वीकारतो. पण जेव्हा तुम्ही परत येता आणि लोकांना मोठ्या गर्वाने सांगता, मी पायी गेलो, आणि तुमच्या चेहऱ्यावर त्या श्रमाचा आनंद नसून मी किती मोठा भक्त आहे याचा रुबाब असतो, तेव्हा तुमचा तो संपूर्ण प्रवास निरर्थक ठरतो. तीर्थाटनाचा खरा अर्थ काय आहे? तीर्थ म्हणजे शुद्ध आणि अटन म्हणजे फिरणं, म्हणजे जिथे जिथे जाल तिथे आपल्या मनाला शुद्ध ठेवणे. काशीला गेलो आणि तिथे गंगेत डुबकी मारली, पण मनात मात्र लोभ आणि मत्सर घेऊन परत आलो, तर ती गंगा तुमच्या पापांना धुणार नाही. तीर्थाटन करून आल्यावर जर तुमच्या बोलण्यात मायेचा ओलावा नसेल, तुमच्या स्वभावात समभाव नसेल, तर त्याचा अर्थ तुम्ही फक्त विनाकारण प्रवास करून आलात. तुकोबारायांना हेच सांगायचं आहे की भगवंताच्या तुमच्या तप किंवा तुमच्या प्रवास नको आहे, भगवंताला तुमच्या मनातील शुद्ध भाव हवा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या हरिपाठात सांगतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. देवाचे चिंतन नसेल तर तीर्थयात्रा या फक्त पैशाचा अपव्यय आणि पायाला सीन आहे. एका उदाहरणातून समजून घेऊया. एक माणूस चारधामची यात्रा करून आला. घरात त्याचे आई वडील एकटे आहेत, त्यांची सेवा केली नाही, पण बाहेरच्यांना तो मोठ्या गर्वाने सांगतो, मी इतकी मोठी यात्रा केली. तुकोबाराय विचारतात, अरे वेड्या, जे देव तुझ्या घरात साक्षात आई वडिलांच्या रूपात होते त्यांची सेवा न करता तू दूरच्या देवांना भेटायला का गेलास आणि परत आल्यावर त्या प्रवासाचा अभिमान का वाढवलास? तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, तीर्थे धोंडा पाणी आणि देव रोकडा सज्जनी. कर्म करायचं पण त्याचे श्रेय पांडुरंगाला द्यायचं. जर तुम्ही मी ला मध्ये आणलं तर तप तीर्थाटन जे पुण्य मिळतं ते अभिमानाच्या क्षणात शून्य होऊन जात. म्हणून यापुढे कोणताही धार्मिक विधी करताना आपल्या मनातील अहंकाराच्या बीजाकडे लक्ष द्या. ते बीज वाढू नये. मी नाही तू पांडुरंग करतो आहेस हा भाव ठेवा, तेव्हाच तुमच्या कष्टांना फळ मिळेल. वाटीले ते धन केली अहंता जतन. भाविक हो, आता आपण एका अत्यंत संवेदनशील आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या चिंतनावर चिंतन करत आहोत, चरणावर चिंतन करत आहोत. आपल्या समाजात दान धर्माला खूप महत्त्व आहे, पण तुकोबाराय याच दान धर्माचा मागचा हेतू तपासतात आणि आपल्याला धडकी भरेल असं सत्य सांगतात. तुकोबाराय म्हणतात, वाटीले ते धन केली अहंता जतन.
दानाचा देखावा आणि मीपणाचे पोषण या चरणाचे दोन भाग आहेत. वाटिले ते धन याचा अर्थ आहे दान धर्म करणे, पैसा खर्च करणे, लोकांना मदत करणे. केली अहंता जतन, पण हे सगळं करताना काय जपलं तर अहंता, अहंकार, स्वतःचा मोठेपणा. विचार करा, दानधर्मासारखं पवित्र कार्य जे तुमच्या परमार्थ मार्गावर घेऊन जायला हवं, ते तुकोबारायांच्या लेखी अधर्म कसं बनतं? जेव्हा आपण कोणाला दान देतो तेव्हा दान देणाऱ्या व्यक्तीच्या मनात एक शुद्ध भाव असायला हवा. हा पैसा माझा नाही, तो परमेश्वराने मला दिला आहे आणि मी केवळ माध्यम बनून गरजूंपर्यंत पोहोचवतोय. जर हा भाव नसेल तर ते दान केवळ एक व्यवहार बनतं. आजकाल काय होतं, एखादा माणूस शाळेला, मंदिराला किंवा गरीब वस्तीला दान देतो, पण दान देताना त्याची अपेक्षा काय असते? माझं नाव मोठ्या अक्षरात लिहा, माझ्या हस्ते उद्घाटन करा आणि मला मुख्य अतिथी, चीफ गेस्ट म्हणून बोलवा, सगळ्या वृत्तपत्रांमध्ये माझा फोटो यायला हवा, त्यात मी दान देताना दिसतोय. हा माणूस धन वाटतो आहे, पण त्याच वेळी तो आपल्या अहंकाराचं पोषण करतो आहे. तो दान देऊन पुण्य कमवत नाही, तर प्रसिद्धी विकत घेतो आहे. तुकोबाराय म्हणतात, अरे वेड्या, तू पैसा खर्च करतो आहेस, पण त्या पैशाच्या बदल्यात तू अहंकार कमवत आहेस. हा व्यवहार खूप महागडा आहे. भावनिक पैलू समजून घ्या. जेव्हा तुम्ही गुप्त दान करता तेव्हा ते दान तुमच्या आत्म्याला शांती देतं, कारण तिथे कोणी पाहणारा नसतो, मीपणाला जागा नसते. पण जेव्हा तुम्ही कॅमेरासमोर दान देता तेव्हा तुमच्या मनात एक बारीकसा विचार येतो, लोक मला किती दयाळू म्हणतील. आणि त्या क्षणी हा विचार आला, त्या क्षणी तुमच्या दानाची पवित्रता नष्ट होते. तुम्ही दान वाटून टाकलं, पण त्या बदल्यात तुम्ही अहंता जतन केली, सांभाळून ठेवली. याचा अर्थ तुमचा अहंकार तुमच्या सोबत तसाच राहिला. धन कमी झालं, पण मीपणा वाढला. उदाहरणार्थ, दोन स्त्रिया आहेत. एका बाईने हजार रुपये गरजूंना दिले आणि सगळ्या सोसायटीत जाऊन सांगितलं, आज मी मोठा दान धर्म केला. दुसरी बाई आहे, तिने गुप्तपणे दोन रुपये दिले आणि कोणालाही कळू दिलं नाही. तुकोबारायांच्या मते त्या दोन रुपयाचं गुप्तदानाचं मूल्य त्या हजार रुपयाच्या ढोंगी दानापेक्षा कितीतरी पटीनं मोठं आहे. कारण दोन रुपयाच्या दानाने तिच्या मनात नम्रता जतन केली, तर हजार रुपयाच्या दानाने पहिल्या बाईने अहंता जतन केली. दान करा, पण ते निस्वार्थ असावं. दानाच्या मागे प्रसिद्धीची, नावाची, रूपाची, मोठेपणाची भूक नसावी. दानधर्माचा खरा अर्थ.
वस्तू वाटणे नाही तर प्रेम वाटणे आहे. फोटो काढणे नाही तर समाधान मिळवणे आहे. जेव्हा दान करण्याचा तुमच्या मनात मी नाही तर केवळ देवाला अर्पण हा भाव असेल, तेव्हाच तुमचं धन वाटणं सार्थकी लागेल. नाही तर तुम्ही फक्त स्वतःचा अहंकार अधिक घट्ट करून घ्याल. म्हणून आजपासून आपण गुप्त दानाला महत्त्व देऊया आणि जेव्हा सार्वजनिक दान करू तेव्हा मनात नम्रता ठेवूया की हे सगळं पांडुरंगाच्या कृपेनं घडत आहे. तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. श्रोते हो, आपण आता या अभंगाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या निष्कर्षावर आलो आहोत. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला आतापर्यंत काय सांगितले? तीळ जाळिले तांदूळ, बाह्य कर्मकांडात अडकू नका, काम क्रोध जाळा, काशी नला शिवा उगा, पांडुरंगाच्या भक्तीशिवाय निरर्थक धावपळ करू नका. मानदंभ पोटासाठी, ज्ञानाचा उपयोग नम्रता वाढवण्यासाठी करा, अहंकार वाढवण्यासाठी नाही. तप करून तीर्थाटन, कष्टाने अभिमान वाढवू नका, भाव वाढवा. वाटीले ते धन, दानातून अहंता जतन करू नका, निस्वार्थता जपा. हे सगळे उद्योग केल्यानंतर माणूस जेव्हा आपल्या आयुष्याच्या शेवटी उभा राहतो तेव्हा तुकोबाराय आपल्याला निरोप निरोपात काय सांगतात? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. चुकले वर्म, भक्तीचे रहस्य आणि जीवनातील सत्य. या ओळीत दोन अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत, वर्म आणि अधर्म. वर्म म्हणजे रहस्य, मूळ सूत्र, किल्ली. एखाद्या गोष्टीचं वर्म समजलं म्हणजे त्याचा मुख्य उद्देश कळला. भक्तीचं, धर्माचं वर्म काय आहे? हे म्हणजे निस्वार्थ प्रेम आणि ईश्वराप्रती संपूर्ण शरणागती. तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणतात, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवत. अधर्म जे मुळाच्या धर्माच्या मूळ तत्वांना सोडून केले जाते. तुकोबाराय एका झटक्यात सांगतात, अरे माणसा, तू जीवनातलं खरं वर्मच ओळखलं नाहीस, त्यामुळे तू जे काही केलं ते सगळं अधर्मात मोडलं. यातील वेदना समजून घ्या. विचार करा, एका माणसाने आयुष्यभर खूप मेहनत घेतली, रोज सकाळी उठून जप केला, दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, त्याने खूप पुण्य कमवलं असं त्याला वाटत होतं. पण तुकोबाराय म्हणतात, तुझ्या मनात जर मी करतोय हा अहंकार असेल तर या सगळ्या कष्टाचं रूपांतर अधर्मात झालं. हा माणूस धर्माच्या नावाखाली वावरत होता, पण त्याच्या प्रत्येक कृतीचा उद्देश होता स्वतःचा मोठेपणा वाढवणे, लोकांकडून वाहवा मिळवणे आणि स्वतःचा अहंकार पोसणे. देवाचा नियम काय आहे? देव हा भाव पाहतो. भाव देव म्हणतो, मला तुझ्या तीळ तांदूळ नको, मला तुझा मान सन्मान नको, मला फक्त तुझ्या मनातील जागा हवी आहे, जिथे तू मला निस्वार्थपणे आणि प्रेमभावाने ठेवशील. तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठ्ठलाची.
तुकाराम महाराज विठोबाची शपथ घेऊन सांगतात की देवाला काहीच लागत नाही, भाव सोडला तर. हा माणूस नेमका हाच भाव विसरला. त्याने सगळ्या बाह्य गोष्टी त्याने सगळ्या बाह्य गोष्टी केल्या, पण प्रेम आणि नम्रता रुजवली नाही. भक्तीचं वर्म हे साधेपणात आणि विनम्रतेत दडलेलं आहे, ते ढोंग आणि दिखाव्यात नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, केला अवघाची अधर्म. हे बोलताना तुकोबारायांच्या मनात आपल्याबद्दलची अपार करुणा आहे. ते रागावत नाहीत, तर त्यांना दुःख होतंय की माझा हा जीव इतके कष्ट घेऊनही चुकीच्या वाटेवर चालला आहे. हा अभंग आपल्याला एक सोपा आणि सरळ संदेश देतो. आपला खरा धर्म आपल्या अंतःकरणात आहे, बाहेरच्या दिखाव्यावर विश्वास ठेवू नका. जर तुमच्या मनात पांडुरंगाप्रती निस्सीम प्रेम असेल तर तुम्हाला कोणतेही तप किंवा तीर्थाटन करण्याची गरज नाही. तुमच्या साध्या प्रामाणिक आयुष्यातच तुमचा परमार्थ दडलेला आहे. वर्म काय? मी ला विसरणे आणि तुझेच सर्व म्हणणे. अंतिम सत्य काय? रामकृष्ण हरी हे नुसते बोलणे नाही, तर रामकृष्ण हरी होऊन जगणे आहे. आजपासून आपण संकल्प करूया, नुसते दिखाऊ कर्मकांड नाही, तर खरी आंतरिक भक्ती करूया. श्रोते हो, आज आपण तुकोबारायांच्या कृपेने या अभंगाचे इतके सुंदर चिंतन केले. हे विचार, हा ठेवा, हा केवळ माझा नाही, तर आपल्या सगळ्यांच्या जीवनातील गुंतवणूक आहे. हा अनमोल ठेवा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचायला हवा. तुमच्या मन आयुष्यात ज्ञान आणि भक्ती हा कळस कायम राहावा म्हणून Tuka Jhalase kalas हे चॅनल तुमच्यासाठी अविरतपणे काम करत आहे आणि करत राहील. जर या चिंतनाने तुमच्या मनाला थोडा जरी स्पर्श केला असेल तर या व्हिडिओला लगेच लाईक करा. जर तुम्हाला असेच भावपूर्ण आणि सहज निरूपण नियमितपणे ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. हा अभंग अनेक लोकांच्या जीवनात प्रकाश आणू शकतो. तुमच्या मित्रमैत्रिणींना, कुटुंबाला व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला या अभंगातील कोणता भाग सर्वात जास्त आवडला हे खाली कमेंटमध्ये करून नक्की सांगा. तुमचा एक विचार तुमच्या दुसऱ्याला नवी दिशा देऊ शकतो. तुमचे प्रेम आणि पाठिंबा आम्हाला हे भक्तीचं काम सुरू ठेवण्याची प्रेरणा देईल. रामकृष्ण हरी.